अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. श्री ज्ञानदेव हरिपाठ. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चौवेदी जाण षटशास्त्री कारण, 18ही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरी पाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविणे मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिणसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरीसी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. योगयाग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे संदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिधल्या विन प्राप्त, गुंजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय.
साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुरला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरीसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांगटी पूर्ण एक नांदे. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीप्रती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. विष्णू विण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णे मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसेनी होय. द्वैताची साडणी गुरुविण ज्ञान, तैसा तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, पळे भूत बाधा फेणे याचे.
ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. भाव बळे याकळे येरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. परियाचा रवा घेता भूमीवरी, यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझ्या हाती. समाधी हरीची समण सुखे वीण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एक्या केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेव रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्य मित हरिपाठ ज्यासी, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदम वैरी हरी झाला. सर्वांघटी राम देहोदेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे उन्मीने साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दशदिशा आत्मा राम. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची दोय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृभ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गूढगम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिले माझ्या हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविण सौजन्य नेणे काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले सकळ घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्णी आवडी सर्व काळ. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म वाउगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठे गेले ते निवांतची ठेले भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळ गोत्र वर्जियेले. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्मांचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योगयाग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ यागक्रिया धर्म हरिविण नेम नाही दुजा. काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवा या नामाची उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी. मुक्ती मुक्ती घरी त्यांच्या. हरिविण जन्म तो नरकची पै जाणा यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाड नाम आहे. 7 5 3 दशकांचा मेळा एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्व मार्गा वरिष्ठ येथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिणे नामे विणव्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमी येला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वांगटी रामभाव शुद्ध.
न सोडी रे भावू टाकी रे संदेहू रामकृष्ण टाहू नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी तेणे वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही उच्चारणे पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी ते जीवजंतूसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. एक तत्व नाम दृढ धरी मना हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेसी गदद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाया आणिका पंथा जाशी जणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप कृष्ण नामी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी इंद्रियां सवडी लपवू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुणा करी हरी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. अभंग हरिपाठ असती 28 रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्य पाठ करी इंद्रायणी तीरी होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकांग्री स्वस्थ चित्त मनी उल्हासे करुनी स्मरावा हरी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळसी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.